वा, काय टेस्ट. ही बनवली आहे मी तांदूळका आणि जवळा मिक्स भाजी. चवीला अप्रतिम. जिथे आपण एक भाकरी खाणार तिथे दोन खाणार आणि ज्याला नाही आवडत तो सुद्धा खाईल. चवीला अप्रतिम. तर चला तर मग वेळ न वाया घालवता याची रेसिपी पाहूया. इथे मी सुका जवळा घेतलेला आहे. याला सुकट पण म्हणतात, झिंगे पण म्हणतात आणि जवळा पण म्हणतात. त्यानंतर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेला कांदा आहे. आणि इथे मी तांदूळका घेतलेला आहे, स्वच्छ धुवून चाळणीत पाणी निथरून घेतलेला आहे. याला पोकरा पण म्हणतात, कोणी तांदूळका पण म्हणतात आणि माठ पण म्हणतात. तर चला तर पुढची रेसिपी पाहूया. आणि इथे मी एका कढईमध्ये पाणी तापायला ठेवलेलं आहे. आता आपण ही जे तांदूळका आहे आपण स्वच्छ धुवून घेतलेला तो त्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि फक्त गरम पाण्यात टाकून लगेच काढून घ्यायचं आहे, त्यात शिजू द्यायचं नाही. इथे आपण हा तांदूळका टाकून घ्यायचा आहे गरम पाण्यात. यात मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही, फक्त गरम पाण्यात टाकून आणि लगेच बाहेर काढून घ्यायचा आहे, शिजू द्यायचा नाही. असा हा गरम पाण्यात कालवून आणि आता लगेच गॅस बंद करून चाळणीमध्ये निथरून घ्यायचा आहे. त्यानंतर भाजीला फोडणी द्यायची आहे. तोपर्यंत आपण लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. जास्त बारीक करायचं नाही, आबडधोबड दळून घेणार आहोत. आता हे पाणी आपण निथरून घेणार आहोत चाळणीमध्ये. तर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. ह्या भाजीला थोडं तेल जास्तच टाकायचं आहे, तेव्हा छान लागते. थोडं तेल तापू द्यायचं आहे. तापल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेणार आहोत आपण. इथे आता मी मोहरी टाकून घेत आहे. मोहरी थोडी तडतडली का तेव्हा जिरे टाकायचे आहे.
मोहरी तडतडली, त्यानंतर आता इथे आपण एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. इथे कांदा टाकून घ्यायचा आहे. ही भाजी चवीला अप्रतिम लागते. नॉनव्हेजमध्ये सगळ्या ज्यांना तांदूळक्याची भाजी आवडत नसेल ते सुद्धा खाणार. जिथे एक भाकर खाणार तिथे दोन खाते, एवढी चवीला अप्रतिम लागते. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला थोडं बारीक करून घेतलं आहे. बघू शकता जास्त बारीक पण नाही करायचं आहे आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं आहे, फक्त क्रश करून घ्यायचं आहे. चांगल्यापैकी परतून घ्यायचा आहे. मिरचीचा आणि लसणाचा कच्चापणा थोडा जाऊ द्यायचा आहे. कांदा जास्त लाल करायचा नाहीये, हलकासा नरम करू द्यायचा आहे. थोडासा तो दाताखाली असा कचरट आला पाहिजे, तेव्हा खूप छान त्याची चव लागते. इथे फोडणीमध्येच मीठ टाकून घ्यायचे आहे. तेलामध्ये जेव्हा आपण मीठ टाकतो फोडणीच्या ह्याच्यात, पालेभाज्यांना सगळीकडे लागला जातो आणि कलर पण बदलत नाही भाज्यांचा आणि चव पण छान लागते. त्यामुळं कच्चं मीठ वरतून टाकायचं नाही. मीठ कधी पण पालेभाज्यांना जेव्हा आपण कांदा किंवा कांदा दुसऱ्या भाजीला नाही पण टाकला, हिरवी मिरची तेव्हा जेव्हा परतवतो त्यावेळेसच कधी पण मीठ टाकून घ्यायचे आहे. भाजीची चव पण छान लागते आणि भाजीचा हिरवापणा पण तसाच टिकून राहतो. आता आपण जे झिंगे घेतलेले आहे बारीक सुकट, ती घ्यायची आहे आणि ती पण तेलातच परतवून घ्यायची आहे.
सुकट किंवा कुठे कुठे याला कोकणामध्ये याला जवळा, सुखा जवळा म्हणतात. हा पण तेलात टाकून चांगल्यापैकी परतवून घ्यायचा आहे. पालेभाज्यांमध्ये कधी चुकूनही हळद टाकायची नाही, बिना हळदीचीच कधी पण पालेभाज्या करायच्या असतात. हे आता चांगल्यापैकी परतवणं झालं आहे. आपण अजून याला 1 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. ही असली भाजी केल्यानंतर ज्याला आवडत नाही ते पण खातील, एवढी सुंदर चवीला अप्रतिम लागते. आता यामध्ये आपण जो तांदूळ धुवून ठेवलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता फक्त गरम पाण्यातून काढलेला आहे, जास्त त्यामध्ये शिजवलेला नाही. आणि कलर पण पाहू शकता हिरवागार आहे आणि ही भाजी झाल्यानंतरही त्याचा कलर असाच हिरवागार असतो. या भाजीला जास्त वेळ पण लागत नाही, मोजून 5 मिनिटात होते भाजी ही. आणि हिला क्लीन करायला पण वेळ लागत नाही, तांदूळ हा फार पटकन क्लीन पण होतो. बघू शकतात भाजीचा कलर किती सुंदर आलेला आहे, चवीला पण अप्रतिम लागेल आणि कलर पण बघू शकता हिरवागार आहे. तेलामध्ये कधी पण मीठ टाकून घ्यायचं आहे, भाज्यांचा कलर तसाच असतो आणि चव पण खूप छान लागते. आता ही आपण 2 ते 3 मिनटं गॅसवर राहू द्यायची, परतू द्यायची, त्यानंतर गॅस बंद करू.
यावर झाकण ठेवायचं नाही आहे, असंच कढईमध्ये परतू द्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये आता आपण काढून घेऊ. ही झाली फ्रेंड आपली भाजी, बघू शकता किती छान ही झाली आपली भाजी, किती छान कलर आला आहे. तेल पण मस्त सुटला आहे, हिरवागार कलर आलेला आहे. चवीला तर अप्रतिम आहे. आता याच्याबरोबर मस्त बाजरीची भाकरी बनवते आणि ही छान भाजी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, नागलीची भाकरी आणि तांदळाच्या भाकरीबरोबर खायची असते. पोळीपेक्षा त्याच्याबरोबर छान लागते. तांदळाच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. पण आता मी इथे ज्वारीची भाकर करते. बघू शकता कलर पण तसाच हिरवागार आहे. कधीही तेलात मीठ टाकल्याने भाज्यांचा कलर जात नाही, हिरवागार येतो आणि चवीला पण खूप सुंदर लागते. दिसायला किती चमचमीत आहे, खायला पण तशीच अप्रतिम चव आहे. पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे.